मुक्ताईनगर शहरामधून काळ्या बाजारात जाणाऱ्या रेशनच्या तांदूळ व्यवसायाला अभय कुणाचे? विविध योजनांच्या माध्यमातून जनतेला मिळणाऱ्या शासकीय रेशनिंगच्या हजारो टन तांदूळाची गेल्या अनेक महिन्यांपासून निर्धास्तपणे काळ्या बाजारात विक्री सुरू आहे. दोन आमदार आणि एक केंद्रीय मंत्री असलेल्या जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर शहरामध्ये तांदूळाच्या काळ्या बाजाराचे एवढे मोठे रॅकेट असून मुक्ताईनगर शहरामध्ये रेशनचा तांदूळ गोळा करून पुढे मलकापूर येथे नांदुरा रोड लगत असलेल्या एका गोडाऊन मध्ये रवानगी करणारी मुक्ताईनगर मधील ते पाच तांदूळ माफिया आणि त्यांचा मलकापूर येथील खरेदीवर बॉस कोण याचा शोध घेऊन याविषयी सविस्तर पुढील बातमीपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.